हॅलो, तर आज आपण बनवणार आहोत घेवडा घालून मसाले भात. एकदम मस्त लागतो व झटपट होतो. अगदी 10 मिनिटात हा मसाले भात तयार होतो. घरचं साहित्य वापरून आपल्याला मसाले भात बनवायचा आहे. एकदम सोपी पद्धत आहे व अगदी 10 मिनिटात तयार होतो हा मसाले भात. आपण कुकरमध्ये मसाले भात बनवणार आहोत. तुम्ही मसाले भाताबरोबर गाजराची कोशिंबीर, काकडीची कोशिंबीर काही पण खाऊ शकता. आपल्याला खूप सारं असं साहित्य लागत नाही. गरमागरम थंडीच्या दिवसात एकदम सोप्या पद्धतीने बनवा मसाले भात. त्यासाठी लागणार आहे आपल्याला हे साहित्य. तर आज आपण बनवणार आहोत घेवड्यापासून मसाले भात. हा घेवडा मी सोलून घेतला आहे. बाजारात आता घेवड्याच्या शेंगा आल्या आहेत विकायला, म्हणून मी घेवड्यापासून आज मसाले भात बनवणार आहे. घेवडा घेतला आहे पावशेर, बटाटे घेतले आहेत 2, शेंगदाणे घेतले आहेत अर्धी वाटी, 1-2 वाटीभर तांदूळ घेतले आहेत. कोलमचे तांदूळ आहेत हे. सुका सुका भात तयार होतो कोलमच्या तांदळाने, म्हणून तांदूळ घेतले आहेत. थोडासा कांदा चिरून घेतला आहे, थोडा घरकुल मसाला घेतला आहे, कोथिंबीर, टोमॅटो, आलं लसूण पेस्ट, थोडासा टेचलेला लसूण, तमालपत्र व हे मसाल्याचं पान घेतलं आहे. आमच्याकडे झाड आहे म्हणून मी हे मसाल्याचं पान घालत आहे. तुमच्याकडे नसेल तर तुम्ही फक्त तमालपत्र वापरा. हे पहा, मी कढईमध्ये करणार आहे. कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलं आहे. त्यामध्ये टाकायचं आहे आपल्याला थोडीशी मोहरी. मोहरी छान तडतडली पाहिजे. मोहरी छान तडतडली की आपण त्याच्यात नंतर टाकणार आहोत जिरं. जिरं पण आपल्याला टाकून घ्यायचं आहे. मोहरी तडतडत आहे, जिरं टाकायचे आहेत. जिरं पण छान फुलले पाहिजे. त्याच्यानंतर आपल्याला थोडासा हिंग टाकायचा आहे. थोडासा हिंग टाकून झाला की आपण त्यात तमालपत्र व हे मसाल्याचं पान टाकून घेणार आहोत. मसाल्याचं पान टाकून झालं की थोडासा टेचलेला लसूण थोडंसं हलवून घ्यायचं आहे. टेचलेला लसूण असा सोनेरी झाला की आपण त्यात टाकून घेणार आहोत कांदा. एक मोठा कांदा चिरून घेतला आहे मी. कांदा आपल्याला असा थोडासा परतून घ्यायचा आहे. त्यात आपल्याला लगेच आलं लसूण पेस्ट टाकायची आहे. ती पण आपल्याला असं मिक्स करून घ्यायचं आहे. आलं लसूण पेस्ट टाकल्यानंतर आपल्याला त्यात टाकून घ्यायचं आहे मीठ. थोडंसं मीठ टाकलं की कांदा आपला लवकर भाजला जातो.
कांदा आपला थोडासा सोनेरी होत आला की आपण त्यात टाकणार आहोत टोमॅटो. हे भाजतंय तोपर्यंत आपल्याला हे तांदूळ, शेंगदाणे, घेवडा व हे बटाटे सर्व आपल्याला धुवून घ्यायचं आहे एकत्र करून. हे सर्व आपल्याला पाणी टाकून धुवून घ्यायचं आहे. पाहू शकता हे सर्व आपण धुवून घेतलं आहे. आपला कांदा पण भाजून झाला आहे. त्यात टाकायचं आहे आपल्याला थोडीशी हळद. त्याच्यानंतर टाकणार आहोत आपण थोडासा घरकुल मसाला. फक्त घरकुल मसाला वापरून मी मसाले भात बनवत आहे. त्यानंतर टाकायचं आहे आपल्याला लाल तिखट. त्यानंतर टाकायचा आहे आपल्याला थोडासा कांदा लसूण मसाला. हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. गॅस मी बारीक केला आहे. त्यात टाकून घ्यायचे आहेत आपण जे तांदूळ धुवून ठेवले आहेत ते आपल्याला या फोडणीमध्ये टाकून घ्यायचे आहेत व मिक्स करून घ्यायचं आहे. मी सर्व तांदूळ टाकते. हे पाहू शकता मी सर्व तांदूळ टाकले आहेत. गॅस करायचा आहे आता मोठा व आपल्याला हे तांदूळ या फोडणीमध्ये मिक्स करून घ्यायचे आहेत. एकजीव झालं पाहिजे आपली फोडणी व तांदूळ. ह्याच्यावरतून टाकायची आहे आपल्याला थोडीशी कोथिंबीर. कोथिंबीर टाकून झाली की ती पण आपल्याला परतून घ्यायचं आहे. हे पहा, असं एकत्र करून घ्यायचं आहे. हे सर्व 1 मिनिटभर आपल्याला परतून घ्यायचं आहे. हे सर्व परतून 1 मिनिट झाला आहे. त्यात आपण ओतून घेणार आहोत पाणी. थोडंसं कमीच पाणी ओतायचं.
त्यात आपल्याला टाकायचं आहे आता चवीपुरतं मीठ. मीठ टाकून आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स करून झालं की आपण त्यात टाकणार आहोत तूप. एक चमचाभर आपल्याला साजूक तूप टाकायचं आहे. हे पहा, एक चमचाभर आपल्याला साजूक तूप टाकायचं आहे. एकदम मस्त लागतो. चमचाभर साजूक तूप टाकला की भात एकदम चव वाढते भाताची. घेवडा टाकून मसाले भात बनवलेला आहे. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही गाजर, फ्लावर तुम्ही टाकू शकता, पण मी फक्त घेवडा, शेंगदाणा व बटाटे घालून मी भात बनवत आहे. पाहू शकता, आता आपण कुकरला झाकण लावून घेणार आहोत. कुकरला झाकण लावून घेतलं आहे. आपल्याला आता कुकरच्या 3 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. आपली पहिली शिट्टी झाली आहे. आपल्याला मोठ्या गॅसवर अशा 3 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. झटपट असा घेवड्याचा भात बनवून तयार होतो. खूप सारं असं साहित्य लागत नाही. 3 शिट्ट्या आपल्याला मोठ्या गॅसवर काढून घ्यायच्या आहेत. एक शिट्टी झाली आहे, अजून 2 शिट्ट्या आपल्याला करून घ्यायच्या आहेत. पहिली शिट्टी व्हायला थोडासा वेळ लागतो, पण नंतर 2 शिट्ट्या एकदम फास्टमध्ये होतात. अगदी 10 मिनिटात आपला भात बनवून तयार होतो. माझा मसाले भाताचा व्हिडिओ थोडा जरी आवडला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब पण करा. पाहू शकता आपली तिसरी शिट्टी होत आलेली आहे. आपल्याला गॅस करायचा आहे बंद व हवा जाऊ द्यायची नाही आहे. पाहू शकता आपला भात एकदम तयार आहे. अगदी 7 ते 8 मिनिटात आपला भात तयार झाला आहे. म्हणून मी सांगितलं फक्त 10 मिनिटात आपला भात तयार होतो. घेवड्याचा मसाले भात एकदम मस्त लागतो खायला व रुचकर लागतो. तुम्ही बनवून बघा. मी तुम्हाला काढून दाखवते आता गार झाल्यानंतर कुकर. आपला कुकर पूर्ण गार झाला आहे, पाहू शकताय तुम्ही. हवा पूर्ण कुकरची गेली की मगच आपल्याला कुकरचं झाकण उघडायचं आहे. पाहू शकता तयार आहे आपला गरमागरम घेवड्याचा मसाले भात. माझ्या मुलाला खूप आवडतो मसाले भात, म्हणून मी असं वेगवेगळ्या प्रकारचे मसाले भात बनवून दाखवत आहे.
पाहू शकता, तयार आहे आपला गरमागरम मसाले भात. घेवड्याचा मसाले भात बनवला आहे. थंडीच्या दिवसात तुम्ही बनवून बघा घेवड्याचा मसाले भात, एकदम मस्त लागतो. माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद. व माझ्या आजचा घेवड्याचा मसाले भात कसा वाटला ते पण कमेंटमध्ये सांगा. माझे व्हिडिओ तुम्हाला कसे वाटतात ते सुद्धा सांगा. तुम्हाला कुठली माझी नवीन रेसिपी हवी असेल बनवून तर ती पण मला सांगा, मी तुमच्यासाठी बनवण्याचा प्रयत्न करीन. गरमागरम मसाले भात या खायला.